हॅलो नमस्कार, खूप मनापासून स्वागत आहे आणखी एका नवीन रेसिपीमध्ये, एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण सगळ्यांच्या आवडीचे अगदी पूर्ण काटोकाट टम्म फुगलेले पराठे बनवतोय. तर त्यासाठी आपण या पराठ्यांसाठी कणिक बनवून घेऊया. त्या अगोदर जर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, त्यासमोरील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन आणि सोप्यातल्या सोप्या एकदम टेस्टी रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. तर आता एका बाउलमध्ये मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं, त्यामध्ये एक चमचा तेल घातलं, चवीपुरतं मीठ घातलं आणि आता नेहमीप्रमाणेच ही कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. जास्त घट्ट नाही किंवा जास्त पातळ नाही, पण कणिक मात्र अगदी छान सॉफ्ट अशी मळली गेली पाहिजे. तर मी इथं ही कणिक तयार करून घेतली. आता ही तयार झालेली कणिक दहा मिनिटांसाठी बाजूला ठेवून द्यायची. त्याच्यावरती थोडासा मी तेलाचा हात फिरवलेला आहे आणि आता ही कणिक दहा मिनिटांसाठी बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत या पराठ्यांसाठी लागणारं स्टफिंग आपण बनवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी एका मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या, दीड इंच आल्याचा तुकडा, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या या प्रकारे दरदरीत असं वाटून घेतलं. आता स्टफिंग बनवण्यासाठी दुसऱ्या एका बाउलमध्ये तीन बटाटे शिजवून सालं काढून घेतली आणि ते खिसणीवरती खिसून घेतली. त्यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला, भरपूर हिरवी चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर काही मसाले घालूया. मसाल्यांमध्ये एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा आमचूर पावडर, त्यानंतर एक चमचा लाल तिखट घेतलेलं आहे आणि आपण मिक्सरला वाटून घेतलेलं मिरचीची पेस्ट दीड ते दोन चमचे घेते. पराठे थोडे चटपटीत आणि तिखट असले तर खायला खूप मजा येते. तर जर तुम्हाला तिखट कमी करायचं असेल तर कमी देखील करू शकता. त्यानंतर चवीपुरतं मीठ घातलं आणि आता हे सगळे मसाले या बटाट्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता या मिक्स करून घेतलेल्या स्टफिंगमध्ये पुन्हा पाव चमचा हळद आणि पाव चमचा हिंग घालते आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पराठ्यांमध्ये हिंगाची चव एक वेगळीच येते. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही स्किप देखील करू शकता. आणि आता हे आपलं स्टफिंग इथं तयार आहे. आपली कणिक देखील पंधरा ते वीस मिनिटांसाठी छान भिजली गेलेली आहे. आता आपण पराठे बनवायला घ्यायचे. त्या अगोदर याची थोडीशी चव तुम्ही चाखून बघू शकता. तिखट मीठ कमी जास्त वाटत असेल तर ॲडजस्ट करून घ्या. आता ही कणिक देखील मस्त भिजलेली आहे, बघू शकता. आपण याचे आता फटाफट पराठे बनवायला घ्यायचे. जर गडबडीच्या वेळी तुम्हाला पराठे करायचे असतील तर तर पराठ्यांचं स्टफिंग तुम्ही अगोदरच बनवून ठेवू शकता. तर आता या कणकेमधला एक गोळा घेतला, नेहमीप्रमाणे मी याची चपाती किंवा पोळी लाटून घेते.
तुम्हाला जर स्टफिंगचे पराठे बनवायला जमत नसेल, त्यामध्ये स्टफिंग भरायला जमत नसेल तर या प्रकारे ट्राय करा. खूप मस्त पराठे होतात, टम्म फुगतात अगदी आणि पाहिजे तेवढं स्टफिंग आपल्याला कमी जास्त करता येतं. तर या प्रकारे चौकोन आकारात पराठे बनवते. तर हे स्टफिंग मी चौकोन आकारात थोडंसं पसरवून घेतलेलं आहे. त्याच्यावरती थोडंसं कोरडं पीठ लावायचं आणि या प्रकारे चौकोन आकारात हा पराठा फोल्ड करून घेतला. त्याच्यावरती आता थोडंसं कोरडं पीठ भुरभुरायचं आणि नेहमीप्रमाणे पराठे बनवायचे. तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये पराठे बनवून घ्या, पण या प्रकारे त्रिकोण किंवा चौकोन आकारात पराठे बनवले की मुलांना थोडं आकर्षक वाटतात आणि ते आवडीनं खायला मागून घेतात. तर हा पराठा आपला तयार झालेला आहे. त्याच्यावरती जे लागलेलं जास्तीचं पीठ असतं ते थोडंसं झाडून घ्यायचं आणि त्यानंतर हा पराठा आता शेकायला घ्यायचा. आता गॅसवर आपला तवा देखील छान गरम झालेला आहे. त्या तव्यावर थोडंसं तेल सोडून घेऊया सुरुवातीला आणि त्यानंतर त्यावर हा पराठा शेकायला घालूया. अगदी खरपूस असा पराठा भाजून घ्यायचा, कमी आचेवर भाजायचा, त्यामुळे मस्त कुरकुरीत खरपूस असा भाजला जातो आणि तो पराठा खायला देखील खूप मजा येते. तर या प्रकारे हा पराठा एका बाजूला शेकून झाला की दुसऱ्या बाजूला पलटून घ्यायचा. वरच्या बाजूने तुम्ही तेल किंवा तूप काही लावू शकता आणि तेल किंवा तूप लावल्यामुळे अजून पराठा कुरकुरीत आणि खरपूस असा छान भाजला जातो. तर इथं बघा हा पराठा छान असा भाजून झालेला आहे. काढून घेऊया आणि असेच आपले बाकीचे पराठे मी तयार करून घेते. यामधले काही पराठे मी गोल देखील बनवून घेतलेले आहेत नेहमीप्रमाणे. तर तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये हे पराठे बनवून घ्या, पण खरपूस भाजा म्हणजे खायला खूप मजा येते. तर आता हे आपले सगळे पराठे बनवून तयार झालेले आहेत आणि बघू शकता अगदी टम्म फुग्यासारखे हे पराठे फुलून तयार होतात, खूप टेस्टी होतात. या पराठ्यांबरोबर खाण्यासाठी एखादं लोणचं, चटणी किंवा हे पराठे लोण्याबरोबर खायला खूप टेस्टी लागतात. बघू शकता आतमध्ये स्टफिंग पूर्णपणे टम्म भरलेलं आहे. काटोकाट स्टफिंगने भरलेले हे पराठे आपले तयार आहेत. नक्की ट्राय करून बघा, कशी वाटली रेसिपी ते कमेंट करून नक्की सांगा. चला तर आता दुसरी रेसिपी बघूया. एका बाउलमध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलं, त्यामध्ये दोन चमचे बेसन आणि दोन चमचे गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद आणि पाव चमचा हिंग घालायचा, अर्धा लहान चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची, एक बारीक चिरून घेतलेला कांदा, दोन मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या, भरपूर कोथिंबीर घालायची आहे. या ठिकाणी तुमच्याकडे मेथी किंवा पालकची पानं असतील तर ती देखील वापरू शकता. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आणि थोडं थोडं पाणी घालून याचं एक बॅटर बनवायचं. तुम्हाला जर अजून पौष्टिक हे धिरडं बनवायचं असेल तर दोन ते तीन चमचे दही देखील वापरू शकता किंवा अन्य काही मसाले वापरायचे असतील तर ते देखील यामध्ये तुम्ही नक्कीच ॲड करू शकता. आता बघा इथं हे बॅटर तयार आहे. एकदम घट्ट नाही किंवा एकदम पाण्यासारखं पातळ नाही, पण या प्रकारे हे बॅटर मस्त असं तयार झालं पाहिजे. आपल्याला ते तव्यावरती सहज सोडता आलं पाहिजे. शेवटी यामध्ये थोडासा गरम मसाला घातलेला आहे. तुम्ही पाव भाजी मसाला किंवा सांबार मसाला देखील वापरू शकता. आता गॅसवर चांगला तवा गरम झालेला आहे आणि तवा कडकडीत गरम झाल्यानंतरच त्यावरती हे बॅटर आपल्याला घालायचं आहे आणि धिरडं बनवून घ्यायचं आहे. तवा जर चांगला गरम झालेला असेल तरच या धिरड्यांना जाळी पडते. धिरडं तव्यावर घालण्या अगोदर तवा कडकडीत असा गरम असला पाहिजे आणि धिरडं तव्यावर घातल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आणि मीडियम फ्लेमवरती थोडासा खरपूस होईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत हा धिरडा शेकून घ्यायचा. गरमागरम धिरडा असलं की कुरकुरीत लागतं, थोडंसं थंड झालं की ते मऊ पडतं, पण दोन्ही अवस्थेमध्ये खाण्यासाठी खूप टेस्टी लागतं हे धिरडं. नक्की ट्राय करून बघा. कोणतीही पूर्वतयारी न करता गडबडीच्या वेळी अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये नाश्त्यासाठी हा पौष्टिक पदार्थ तयार होतो. तर नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यासमोर येणारं बेल आयकॉन प्रेस करा. कमेंट करून नक्की सांगा या व्हिडिओमधली कोणती रेसिपी तुम्हाला सगळ्यात जास्त आवडली ते. इथं एका भांड्यामध्ये मी तीन वाटी रेशनचा तांदूळ घेते. तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकता रोजच्या वापरातला. मी इथं रेशनचा तांदूळ वापरलेला आहे आणि रेशनच्या तांदळापासूनच ही रेसिपी एक वेळ ट्राय करून बघा. तर आता या तीन वाटी तांदळामध्ये अर्धा चमचा मेथी दाणा घालते आणि हा मेथी दाणा आणि तांदूळ स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचा आहे. आता हा तांदूळ मी इथं तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि त्यानंतर त्यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे आणि आता याला झाकण लावून सहा ते सात तासासाठी, कमीत कमी चार ते पाच तासासाठी हे भिजवून घ्यायचं आहे. मी हे रात्रभरासाठी भिजायला ठेवलेलं होतं. सकाळी अगदी छान असं हे तांदूळ भिजलेलं आहे. आता याच्यावरचं जे जास्तीचं पाणी आहे त्यामध्येच एक वाटी पोहे घेतलेले आहेत. कांदा पोह्यासाठी जे पोहे वापरतो तेच पोहे आहेत. हे पोहे देखील या तांदळाबरोबर व्यवस्थित असे भिजवून घेऊया. एक पाच ते दहा मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचे. त्यानंतर पोहे छान भिजले जातात आणि त्याच्यावरचं पाणी काढायचं आणि पाणी काढून हा तांदूळ आपल्याला मिक्सरला लावून आता छान असा वाटून घ्यायचा आहे. पण या तांदळामध्ये साधारण एक ते दीड वाटी दही वापरायचं आहे.
तर दरवेळी या प्रकारे तांदूळ वाटून घेते वेळी एक ते दीड चमचा दही घालायचं, थोडंसं पाणी घालायचं आणि हे छान असं वाटून घ्यायचं. जास्त घट्ट नाही किंवा जास्त पातळ होता कामा नये. तर या प्रकारे हे दरवेळी दीड ते दोन चमचे दही वापरायचं आणि छान असं वाटून घ्यायचं. नेहमी जसे आपण डोसे किंवा इडलीसाठी वापरतो, वाटून घेतो तसंच. तर हे बॅटर मी सगळं आता इथं वाटून घेतलेलं आहे. पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून यामध्ये ॲड करून घेतलं आणि व्यवस्थित आता हे मिक्स करून घेऊया सगळं बॅटर. आणि आता हे बॅटर आपल्याला फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं आहे. जर फर्मेंट होण्यासाठी ठेवायला जर तुमच्याकडं जर वेळ नसेल तर यामध्ये सोडा घालून लगेच तुम्ही डोसे बनवू शकता. पण हे बॅटर मी दोन ते तीन तासासाठी फक्त फर्मेंट होण्यासाठी ठेवलेलं होतं. जर हवामान दमट असेल तर लगेच हे बॅटर फर्मेंट होतं. जर थंडीचे दिवस असतील तर मात्र चार ते पाच तास तुम्हाला हे बॅटर असंच ठेवून द्यावं लागेल फर्मेंट होण्यासाठी. दही घातल्यामुळं अगदी पटकन फर्मेंट होतं. आता या बॅटरमध्ये चवीपुरतं मीठ घातलं, थोडंसं बॅटर घट्ट वाटतंय तर आणखी थोडंसं पाणी घालून हे बॅटर मी व्यवस्थित करून घेतलं. या पद्धतीनं बॅ बनवलेल्या बॅटरमध्ये सोडा वगैरे घालण्याची गरज नाही. या बॅटरचे मी स्पंज डोसे बनवते तरीही सोडा घालण्याची गरज नाही, कारण बॅटर चांगलं फर्मेंट झालेलं आहे. आता आपला तवा छान गरम झाला की त्यावरती छोटे छोटे हे स्पंज डोसे मी बनवून घेते. बघू शकता सोडा वगैरे न घालता देखील मस्त अशी जाळी येते, अगदी जाळीदार मस्त लुसलुशीत असे हे आपले स्पंज डोसे तयार होतात. या डोशांवर तेल वगैरे घालण्याची गरज नाही. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही लोणी, तेल, तूप वापरू शकता. तर डोसा तव्यावर घातल्यानंतर त्याच्यावरती एक मिनिटासाठी फक्त झाकण लावायचं, म्हणजे दोन्ही बाजूनी डोसा शेकला जातो, तो उलथून घालण्याची गरज लागणार नाही. आणि याच पिठाचे तुम्ही नेहमीप्रमाणे पातळ डोसे देखील बनवू शकता, ते देखील कुरकुरीत आणि मस्त तयार होतात. तर अशाच प्रकारे हे सगळे डोसे मी बनवून घेतले आणि हे डोसे आता खाण्यासाठी तयार झाले. बटाट्याची भाजी, खोबऱ्याची चटणी किंवा सांबारबरोबर मस्त असे हे डोसे तयार आहेत खाण्यासाठी. नक्की ट्राय करून बघा. कशी वाटली रेसिपी कमेंट करून सांगा. एका भांड्यात इथं एक वाटी रवा घेतला, त्यामध्ये दोन ते तीन चमचे दही घालायचं आहे. दही थोडंसं आंबट असावं. त्यानंतर आता यामध्ये एक कांदा बारीक चिरून घेतलेला, भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, दोन गाजर बारीक खिसून घेतलेली किंवा बारीक तुकडे करून घेतलेले, अर्धी ढोबळी मिरची, एक लहान टोमॅटो बारीक चिरून घेतलेला, चवीपुरतं मीठ घातलं, एक चमचा चिली फ्लेक्स घेतलेले आहेत. जर तुम्हाला तिखट जास्त नको असेल तर तुम्ही चिली फ्लेक्स स्किप करू शकता किंवा कमी करू शकता प्रमाण. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून व्यवस्थित हे सगळं मिश्रण एकजीव करून घेऊया, मिक्स करून घेऊया.
आता हे सगळं मिश्रण मिक्स झालेलं आहे. यामध्ये पुन्हा अर्धा वाटी रवा घालून घेते, म्हणजे एकूण दीड वाटी रवा वापरला आहे. आता पुन्हा एकदा व्यवस्थित हे सगळं मिक्स करून घेऊया आणि हे मिश्रण असंच आपल्याला दहा मिनिटांसाठी बाजूला सोडून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण एक चटणी तयार करून घेऊया. त्यासाठी गॅसवर एक पॅन ठेवला, त्यामध्ये दोन चमचे तेल घेतलं, एक चमचा हरभरा डाळ, एक चमचा उडीद डाळ, त्यानंतर अर्धा वाटी शेंगदाणे घेतले. आता हे सगळं तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊया. अर्धा इंच आल्याचा तुकडा, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, एक कांदा बारीक चिरून घेतलेला, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला, चवीपुरतं मीठ घातलं आणि आता हा कांदा टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत व्यवस्थित असं परतून घेऊया. त्यानंतर तीन ते चार सुकलेल्या लाल मिरच्या घेतल्या, काही कढीपत्त्याची पानं घेतली आणि थोडीशी चिंच घ्यायची आहे. आणि आता हे पुन्हा व्यवस्थित मिक्स करायचं आणि सगळं मिश्रण पूर्ण सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचं, शिजवून घ्यायचं. आता बघा हा टोमॅटो आणि कांदा छान असं सॉफ्ट झालेला आहे, सगळं मिश्रण छान परतलं गेलेलं आहे. गॅसची फ्लेम मी बंद करते आणि आता यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. तर काड्यांसह कोथिंबीर मी यामध्ये घातलेली आहे आणि मिश्रण गरम असल्यामुळं कोथिंबीर लगेच सॉफ्ट होते. आता हे मिश्रण पूर्ण थंड होऊ द्यायचं आणि ते मिक्सरला छान असं वाटून घ्यायचं, म्हणजे आपली चटणी तयार होईल. आता गॅसवर एक छोटा पॅन घेतलेला आहे, त्या पॅनमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी घालायची, काही कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घालायची आणि खरपूस अशी ही फोडणी तयार करून घ्यायची. आता बघा ही खरपूस अशी फोडणी आपली तयार आहे. गॅसची फ्लेम लगेच बंद करायची आणि आपण जो रवा तयार करून घेतलेला होता तो रवा बघूया. छान असा भिजलेला आहे. पूर्ण दहा ते पंधरा मिनिटांसाठी आपण हा भिजवून घेतला. त्यामध्ये दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. आपला हा नाश्ता जास्त क्रिस्पी व्हावा म्हणून स्किप केलं तरीही चालेल. तर आता हे तांदळाचं पीठ या रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं. थोडंसं घट्ट वाटतंय तर आणखी थोडंसं पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता आपण ही तयार करून घेतलेली फोडणी जी आहे त्यामध्ये शेवटी पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि ही फोडणी या रव्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. हिंग घातल्यामुळं आणि ही फोडणी घातल्यामुळं या नाश्त्याला खूप वेगळी चव येते, मस्त अशी चव येते. यामध्ये मिठाचं प्रमाण थोडं कमी वाटत होतं तर आणखी थोडंसं मीठ मी इथं घालून घेतलेलं आहे. आता गॅसवर अप्पे पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये थोडं थोडं तेल घालायचं आणि हा पॅन चांगला गरम होऊ द्यायचा. त्यानंतर आपण जे रव्याचं बॅटर करून घेतलेलं आहे त्यामधलं थोडं थोडं बॅटर या पॅनमध्ये घालून घ्यायचं आणि या प्रकारे मस्त असे खरपूस होईपर्यंत मीडियम फ्लेमवरती हे आप्पे, हे मसाला आप्पे तयार करून घ्यायचे. वर झाकण ठेवायचं मीडियम फ्लेमवरती. दोन मिनिटांनंतर हे आप्पे पलटून घ्यायचे.
खालच्या बाजूनी अगदी कुरकुरीत असे हे आप्पे तयार झाले पाहिजेत. या पद्धतीनं मीडियम फ्लेमवरतीच हे आप्पे तयार करून घ्यायचे. जर या बॅटरचे तुम्हाला आप्पे बनवायचे नसतील तर छोट्या पॅनमध्ये याचे छोटे छोटे पॅनकेक तुम्ही बनवून घेऊ शकता. खूप टेस्टी लागतात. नक्की ट्राय करून बघा. हे आपले आप्पे खाण्यासाठी तयार आहेत. बघू शकता मस्त दिसतात आप्पे, अगदी कुरकुरीत क्रिस्पी, आतपर्यंत छान असे सॉफ्ट झालेले. भरपूर भाज्या वापरून हा बनवलेला नाश्ता एक वेळ नक्की ट्राय करून बघा. कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आपण तयार करून घेतलेली चटणी किंवा सांबार किंवा असेच देखील खायला गरमागरम हे आप्पे खूप टेस्टी लागतात. नक्की ट्राय करून बघा. हे पराठे बनवण्यासाठी इथं मी सोयाबीन घेतलेले आहेत. तर मी पूर्ण एक बाऊल सोयाबीन घेतलेले आहेत. हे सोयाबीन मार्केटमध्ये अगदी सहज उपलब्ध असतात, पण खूप पौष्टिक आणि प्रोटीन्सनी भरपूर असे हे सोयाबीन असतात. आता एका मोठ्या भांड्यामध्ये हे सोयाबीन मी घेतलेले आहेत आणि त्याच्यावरती उकळलेलं कडकडीत असं गरम पाणी घालायचं आहे. आणि आता अर्धा चमचा मीठ घालायचं आणि या सोयाबीनमध्ये ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे या सोयाबीनला देखील मिठाची चव लागली पाहिजे. आता हे मिक्स करून घेतलेले सोयाबीन असेच दहा मिनिटासाठी झाकून बाजूला ठेवून द्यायचे. दहा मिनिटामध्ये अगदी छान सॉफ्ट होतात हे सोयाबीन. तोपर्यंत आपण एक कणिक बनवून घेऊया. त्यासाठी एका परातीमध्ये दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं, त्यामध्ये एक चमचा तूप घालते, चवीपुरता मीठ घालायचं आहे आणि हे तूप आता ह्या पिठाला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर नेहमीप्रमाणे ज्याप्रमाणे आपण आपल्या चपातीला किंवा पोळीसाठी कणिक मळतो तशीच अगदी सॉफ्ट अशी ही कणिक तयार करून घ्यायची. आता आपली ही कणिक तयार आहे. झाकून दहा मिनिटासाठी बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत आपल्या पराठ्यांना लागणारं स्टफिंग आपण बनवून घ्यायचं. तर इथं दहा पंधरा मिनिटानंतर हे सोयाबीन छान असे भिजलेले आहेत, मस्त बघू शकता. आता याच्यामधलं सगळं पाणी आपल्याला काढायचं आहे. हाताने प्रेस करून हे सगळं पाणी काढायचं आणि या प्रकारे हे सोयाबीन कोरडे करून घ्यायचे. आता हे कोरडे करून घेतलेले सोयाबीन मिक्सरला लावायचे आणि छान असे दरदरीत वाटून घ्यायचे. त्याची पेस्ट वगैरे नाही बनवायची, तर या प्रकारे ते दरदरीत असे वाटले गेले पाहिजेत, क्रश झाले पाहिजेत. तर हे सगळे सोयाबीन मी इथं मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत. बघू शकता एकदम पेस्ट न होता या प्रकारे दरदरीत असे छान वाटले गेलेले आहेत. आता गॅसवर एक कढई घ्यायची आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे चांगले तडतडले की त्यामध्ये एक ते दीड चमचा आलं लसणाची पेस्ट, दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला, काही कढीपत्त्याची पानं चिरून घालायची आणि व्यवस्थित परतून घ्यायचं. आता यामध्ये पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद घालायची, व्यवस्थित मिक्स करायचं आणि कांदा पूर्ण सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचं. कांदा चांगला परतून झाला की त्यामध्ये अर्धा चमचा धने पावडर, एक चमचा लाल तिखट घालायचं आहे. इथं मी बेडगी मिरचीचं तिखट वापरते. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला घालायचा. हे मसाले व्यवस्थित या कांद्याबरोबर परतून घ्यायचे आणि त्यानंतर आपण तयार करून घेतलेला जो सोयाबीन होता, जे सोया चंक्स होते मिक्सरला फिरवून घेतलेले, ते सगळे यामध्ये घालायचे. चवीपुरतं मीठ घालायचं. आपण सोयाबीन भिजवून घेतेवेळी देखील थोडंसं मीठ घातलेलं होतं, तर हे लक्षात घेऊन मिठाचं प्रमाण घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर शेवटी भरपूर अशी चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. पुन्हा व्यवस्थित मिक्स करायचं आणि हे सोयाबीन या मसाल्यांबरोबर व्यवस्थित मिक्स झाले पाहिजेत. या प्रकारे हे परतून घ्यायचं. हे मिश्रण पूर्णपणे कोरडं झालेलं असलं पाहिजे. त्यासाठी आपण पाण्यामधून जेव्हा सोयाबीन काढले त्यावेळी ते स्वच्छ असे पिळून घ्यायचे. त्यामुळं हे मिश्रण कोरडं होतं आणि आपले पराठे परफेक्ट तयार होतात. हे मिश्रण जर ओलसर राहिलं तर मात्र आपले पराठे व्यवस्थित तयार होणार नाहीत, ते फुटू शकतात. आता हे आपलं मिश्रण तयार आहे, स्टफिंग तयार आहे. आपली कणिक देखील मस्त अशी भिजलेली आहे, बघू शकता. आता पुन्हा एकदा एक मिनिटभरासाठी ही कणिक मी मळून घेते आणि लगेच आपले पराठे बनवायला घ्यायचे. तुम्हाला जर गडबडीच्या वेळेला हे पराठे बनवायचे असेल तर कणिक देखील अगोदर तयार करून ठेवू शकता आणि स्टफिंग देखील अगोदर तुम्ही तयार करून ठेवू शकता. आता या कणकेमधला एक गोळा घेतला, त्याची या प्रकारे पोळी लाटून घेतली आणि आता आपण तयार करून घेतलेलं जे सोयाबीनचं स्टफिंग आहे त्यामधलं जितकं स्टफिंग पाहिजे तितकं स्टफिंग या पोळीवरती पसरून घ्यायचं. तर या प्रकारे चौकोन आकारातच हे स्टफिंग मी पसरून घेतलेलं आहे. या प्रकारे त्याला फोल्ड करायचं आणि त्याच्यावरती आता कोरडं पीठ भुरभुरायचं आणि हे पराठे हलक्या हाताने थोडेसे लाटून घ्यायचे. हे पराठे थोडेसे जाडसरच ठेवायचे, म्हणजे स्टफिंग बाहेर येणार नाही आणि आपल्याला खाताना देखील त्याचं स्टफिंग या पराठ्यांची चव लागली पाहिजे. तर या प्रकारे हा पराठा तयार आहे. त्याच्यावरचं पीठ थोडंसं झाडून घ्यायचं आणि हे पराठे लाटून मी असे बाजूला बनवून घेतलेले आहेत. तर दुसऱ्या प्रकारे देखील नेहमी जसं आपण पुरणपोळी बनवतो तसे देखील हे पराठे मस्त तयार होतात, बघू शकता. तुम्ही त्रिकोणी, गोल किंवा चौकोनी कोणत्याही आकारात हे पराठे बनवून घ्या, खूप टेस्टी होतात, खूप मस्त तयार होतात, अगदी टम्म फुलतात हे पराठे. हे असेच बरेचसे पराठे मी बनवून घेतलेले आहेत आणि आता गॅसवर तवा छान गरम झालेला आहे. एक एक पराठा या तव्यावर मी आता शेकून घेते. मीडियम फ्लेमवरती चांगला खरपूस होईपर्यंत पराठा शेकून घ्यायचा.
त्यामुळं पराठा कुरकुरीत तयार होतो, खायला मजा येते आणि आतपर्यंत आपलं सारण देखील पुन्हा एकदा शेकलं जातं, त्याची चव पूर्ण पराठ्यांना या पूर्ण कणकीला लागते. तर या प्रकारे खरपूस असे हे सगळे पराठे मी शेकून घेते. एक वेळ नक्की ट्राय करून बघा. तुम्ही नेहमी जे पराठे बनवता त्यापेक्षा खूप वेगळा असा हा प्र पराठ्यांचा प्रकार आहे, तर नक्की ट्राय करून बघा. ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलेला नसेल तर सबस्क्राईब करा, त्यासमोर येणारं बेल आयकॉन प्रेस करा. गॅसवर एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल घेतलं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घातले. जिरे थोडेसे तडतडायला लागले की त्यामध्ये काही कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घेतलेली, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला, तीन ते चार हिरव्या हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या. व्यवस्थित परतून घ्यायचं. कांदा थोडासा सॉफ्ट होईपर्यंत परतायचा. त्यानंतर त्यामध्ये दोन ते तीन टोमॅटो चिरून घेतलेले ॲड करायचे, व्यवस्थित मिक्स करायचं. आणि आता हे टोमॅटो सॉफ्ट होण्यासाठी थोडंसं मीठ घालायचं, पुन्हा मिक्स करायचं. आणि आता हा टोमॅटो पूर्ण सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. यामध्येच एक चमचा आलं लसणाची पेस्ट किंवा खिसून घेतलेलं आलं आणि लसूण ठेचलेला घालायचा, व्यवस्थित मिक्स करायचं. आणि आता दोन ते तीन मिनिटासाठी मीडियम फ्लेमवरती हा टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचा. आणि आता बघा टोमॅटो छान असा सॉफ्ट झालेला आहे, अगदी सहज मॅश होतोय. तर आता यामध्ये काही मसाले घालूया. त्यामध्ये पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, एक चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा धने पावडर, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, पुन्हा व्यवस्थित मिक्स करायचं. आता हा आपला पराठ्यांसाठी मस्त असा मसाला तयार झालेला आहे. एकदम चटपटीत चवीचा हा मसाला तयार झाला. आता गॅसची फ्लेम बंद करायची. हा मसाला थोडासा थंड होऊ द्यायचा. शेवटी यामध्येच एक मोठा चमचा कसुरी मेथी हाताने चुरून घालते. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि हे स्टफिंग आता पूर्ण थंड होऊ द्यायचं. आता हा तयार करून घेतलेला मसाला मी एका परातीमध्ये काढून घेतला. हा मसाला थंड होण्यासाठी थोडासा पसरून घेऊया, म्हणजे तो लगेच थंड होईल. आता मसाला थंड झाल्यानंतर त्यामध्ये दोन वाटी गव्हाचं पीठ मी चाळून घेते. जितके तुम्हाला पराठे बनवायचे असेल तितकं पीठ कमी जास्त करा. मी इथं दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आणि आता हातानेच हे पीठ आपल्याला मिक्स करायचं आहे, मळून घ्यायचं आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं आणि या प्रकारे ही कणिक या मसाल्यामध्ये आपण मळून घेऊया. गरज लागली तर इथं पाण्याचा वापर करायचा आहे. आणि नेहमीप्रमाणे पराठ्यांसाठी चपातीसाठी जशी कणिक असते, जास्त घट्ट नाही किंवा जास्त पातळ नाही, अशी ही कणिक आपल्याला बनवून घ्यायची. आणि आता आपली ही कणिक मळून तयार झालेली आहे. ही कणिक बाजूला ठेवून देण्याची गरज नाही, त्यामुळं ती आणखी पातळ होऊ शकते. तर आता लगेच या कणकेमधला एक गोळा घ्यायचा आणि पाहिजे त्या आकारामध्ये हे पराठे लाटून घ्यायचे. तुम्ही नेहमीप्रमाणे फक्त पोळीसारखे थोडेसे जाडसर पराठे लाटू शकता. मी इथं त्रिकोणी आकारामध्ये पराठे बनवते, तर त्यासाठी मोठी पोळी लाटून घेतली, मध्ये तूप लावलं, थोडंसं कोरडं पीठ भुरभुरायचं, पुन्हा अर्ध्या घडीवर तूप लावायचं, पुन्हा थोडंसं पीठ भुरभुरायचं आणि या प्रकारे त्रिकोणी घडी घालायची आणि हा पराठा आता त्रिकोणी असाच लाटून घ्यायचा. तुम्ही चौकोनी बनवा, त्रिकोणी बनवा, गोल बनवा, कसेही बनवा, पण हे पराठे खूप टेस्टी लागतात. खूप मस्त अगदी खमंग असे हे मसाले पराठे तयार होतात.
हा आपला पराठा लाटून झाला. गॅसवर मी तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. तवा चांगला गरम झाला की त्यामध्ये हे पराठे नेहमीप्रमाणे शेकून घ्यायचे. या पराठ्यांबरोबर खाण्यासाठी कोणत्याही चटणीची किंवा भाजीची गरज लागणार नाही. फक्त दह्याबरोबर किंवा फक्त लोण्याबरोबर हे पराठे खायला खूप टेस्टी लागतात. अगदी खमंग खरपूस असे भाजले गेले की हे पराठे अगदी टिफिनमध्ये खाण्यासाठी, शाळेत मुलांच्या डब्यासाठी देण्यासाठी खूप बेस्ट ऑप्शन आहे. तर नक्की ट्राय करून बघा. अगदी खरपूस असे भाजल्यानंतर अगदी खुसखुशीत असे हे पराठे तयार होतात. बघू शकता प्रत्येक लेअर त्याची मोकळी होते, अगदी त्याचा पापुद्रा मोकळा होतो आणि खमंग असे हे आपले पराठे खाण्यासाठी तयार होतात.
या सगळ्या रेसिपीज तुम्ही ट्राय करून बघा आणि यापैकी कोणती रेसिपी तुम्हाला जास्त आवडली, कोणता पदार्थ तुम्हाला जास्त आवडला ते नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यासमोर येणारं बेल आयकॉन प्रेस करा. अशाच नवनवीन पौष्टिक आणि टेस्टी रेसिपीज तुम्हाला नक्की बघायला मिळतील. Thank you.